तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTC वरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गडचिरोली वाशिम बसविषयी माहिती सांगणार आहोत. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि इथून आता आपल्या चॅनलवरती बॅक टू बॅक BS6 Leyland परिवर्तनचे video येणार आहेत. सो जे कुणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. आणि चला चालू करूया आता आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, गडचिरोली वाशिम हा जो बस शेड्यूल आहे हा शेड्यूल वाशिम आगार अकोला विभाग ऑपरेट करते आणि सध्या तरी या मार्गावर फक्त एकच बस उपलब्ध आहे. आणि गडचिरोली ते वाशिम या बसचा जो मार्ग आहे गडचिरोलीवरून तो आहे गडचिरोली, व्याहाड, सावली, मूल, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, वणी, मारेगाव, यवतमाळ, दारव्हा, कारंजा लाड, मंगरुळपीर मार्गे ही बस वाशिमला जाते. आणि मित्रांनो, गडचिरोली ते वाशिमचं जे अंतर आहे ते जवळपास 415 किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला जवळपास 10 तास 20 मिनिटे लागतात. आणि या बसचं जे फुल तिकीट आहे गडचिरोली ते वाशिम ते आहेत 694 रुपये आणि हाफ तिकीट जे आहे ते 348 रुपये आहे. आणि ही बस गडचिरोलीमधून सकाळी 5 वाजता सुटते आणि वाशिमला ही बस दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. तसेच वाशिममधून ही बस जी आहे ते सकाळी 8:30 वाजता सुटते आणि गडचिरोलीला ही बस संध्याकाळी 18:50 म्हणजेच 6 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. जवळपास 7 वाजताच पोहोचते असं पकडून चाला. आणि मित्रांनो, या बस शेड्यूलविषयी अधिक माहिती जी आहे ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
रग है अंगात धग है हलवू महाराष्ट्राला, पायात आग हाय काळीज वाघ हाय फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी फुलला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी, काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा ताईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
It's Akshay Remix.